अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, एकोणावीस सप्टेंबर गुरुवार. खरं तर आज असणारा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज पितृपक्षातील पहिला गुरुवार आहे. बघा, काल अठरा सप्टेंबर बुधवारपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे. पुढील पंधरा दिवस हे पितरांची सेवा करण्यासाठी समर्पित आहेत. पित पितरांना प्रसन्न करण्यासाठी, पितृदोष असेल तर तो नष्ट करण्यासाठी, पितरांच्या ऋणांतून मुक्तता मिळण्यासाठी हे पंधरा दिवस अत्यंत विशेष आहेत. वर्षभरामध्ये अगदी प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तिथी संपली की त्यानंतर पितृपंधरवडा सुरू होतो आणि हा पितृपंधरवडा जो आहे ना, हा पितरांना स्मरण्यासाठी किंवा पितरांना शांत करण्यासाठी, पितरांना सद्गती प्राप्त करण्यासाठी, पितरांना खुश करण्यासाठी हा पितृपंधरवडा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. असं शास्त्र सांगतं की अगदी वर्षभर स्वर्गलोकी असणारे आपले जे पूर्वज असतात किंवा आपले जे पितर असतात, हे वर्षभरातून या पंधरा दिवसामध्ये आपल्या घराच्या अवतीभोवती, आपल्या घरामध्ये, आपल्या अवतीभोवती घुटमळत असतात आणि ते बघत असतात की आपण त्यांची सेवा करतो का, आपण त्यांच्यासाठी काय करतो का, आपण त्यांच्या स्मरणार्थ म्हणजे काही सेवा करतो का. जेव्हा आपण काहीच करत नाही, जेव्हा आपण त्यांच्या कुठल्या सेवा करत नाही, त्यांचं स्मरण करत नाही, तेव्हा आपल्याला त्यांचा श्राप लागतो. आणि जेव्हा आपल्याला त्यांचा श्राप लागतो ना, तेव्हा आयुष्यात अडथळे, संकटे, अडचणी, विघ्न, अपघात ह्या सगळ्या भयानक गोष्टी व्हायला सुरुवात होतात. पण जेव्हा आपण या पंधरा दिवसांमध्ये आपण या पितृपंधरवाड्यामध्ये जेव्हा पितरांची मनापासून सेवा, आराधना, उपाय, सेवा करत असतो, तेव्हा हेच पित्र आपल्याला सेवा करताना बघून, आपण त्यांचं स्मरण करतो हे बघून ते खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात, ज्यामुळे पितरांच्या ऋणांतून आपल्याला मुक्तता होते, आपल्या आयुष्यातील अडथळे अडचणी दूर होतात, पितरांच्या श्रापातून आपली मुक्तता होते, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येतात. कारण ज्यालाही पितरांचा श्राप बसतो, ज्याच्याही जीवनामध्ये पितरांचा दोष असतो, पितृदोष असतो, तो कधीच सुखी नसतो. हा पितृदोष नष्ट करण्यासाठी फक्त एकच उपाय आहे, पितरांची जास्तीत जास्त सेवा. आणि या पंधरा दिवसात जर तुम्ही जास्त सेवा केली, मनापासून सेवा केली, तर आयुष्यामध्ये कधीही तुम्हाला पितर जे आहेत हे त्रास देत नाहीत, कधीही तुम्हाला पितरांचा दोष लागत नाही. पितर फक्त खुश राहतात आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतात. खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पितृदोषातून मुक्तता मिळण्यासाठी आज या पितृपक्षातील पहिल्या गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला एक संध्याकाळी सातच्या पुढे रात्री बाराच्या आत कधीही करता येणार आहे. बघा, आज तुम्हाला दिव्या एक दिवा या ठिकाणी लावायचा आणि दिव्यात ही एक वस्तू घालायची आहे. जर आज पितृपक्षातील या पहिल्या गुरुवारी तुम्ही या ठिकाणी हा दिवा लावलात आणि दिव्यात जर ही एक वस्तू अर्पण केलीत, आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील, संकट नष्ट होतील. कितीही मोठा पितृदोष असेल, कितीही मोठा पितरांचा श्राप असेल, त्यातून तुमची मुक्तता होईल आणि पितर जेव्हा पितरांच्या ऋणांतून मुक्तता होईल तेव्हा पितरांना सद्गती प्राप्त होईल, पितर खुश होतील आणि तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतील. इच्छा पूर्ण करण्यासाठी, कर्ज कमी करण्यासाठी, धन वाढण्यासाठी आणि तुमच्या घरामध्ये सुख येण्यासाठी तुम्हाला आज हा उपाय करायचा आहे. बघा, पितृसेवेमध्ये जेवढ्याही गोष्टी महत्त्वाच्या मानल्या जातात त्यात सर्वश्रेष्ठ आणि सर्वात महत्त्वाची कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे दीपदान. सगळ्यांनाच माहिती आहे की अगदी पहिल्या दिवसापासून आपल्याला दिव्यांचे काही विशेष उपाय करायचे आहेत, विशिष्ट ठिकाणी दिवे लावायचे आहेत, हे सगळं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मात्र आजचा उपाय हा थोडासा वेगळा असणार आहे. याच्यासाठी तुम्हाला एखादी मातीची पणती, मातीचा दिवा घ्यायचा आहे. नसेल तर घरामध्ये जो कुठला दिवा असेल किंवा कणकेचा बनवून घेतला तरीही चालेल. एक छानपैकी दिवा स्वच्छ घ्यायचा आहे. दोन वातींची पिळून या दिव्यामध्ये एक जोड वात घालायची आहे. घरात तिळीचं तेल असेल किंवा मोहरीचं तेल असेल तर आवर्जून घाला, नसेल तर तुमच्या घरात जे पूजेचं तेल असेल ते घातलं तरीही चालेल. हे तेल घालून त्यामध्ये एक चिमूटभर काळी जी मोहरी असते ही मोहरी सोडा किंवा काळे तीळ सोडले तरीही चालतील. आता हा जो दिवा आहे हा दिवा एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. प्लेटमध्ये आसन द्यायचं आहे. एक छोटी प्लेट घ्यायची, त्यामध्येही आपल्याला एक मूठभर तांदूळ घालायचे आहेत, चिमूटभर त्याच्यावरती काळे तीळ किंवा काळी मोहरी घालायची आहे आणि त्याच्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये जिथे आपण पाणी पाण्याचा माठ असेल, आपल्या ॲक्वा असेल किंवा आपल्या पाण्याचा आपण ज्याला हंडा कळशी म्हणतो, जे काही असेल, पाण्याच्या ठिकाणी जिथे आपण स्वयंपाकघरामध्ये पाणी ठेवतो त्या ठिकाणी त्याच्या शेजारी आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. जी आता जर तुम्हाला तिथे ठेवायचा नसेल तर तुम्ही हा दिवा तुमच्या घराच्या आतमध्ये जी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला हा दिवा लावला तरीही चालेल. घराच्या दक्षिण दिशेला लावू शकतात किंवा जिथे जलाचा म्हणजे पाण्याचा साठा असेल तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. इथे तुम्हाला पाच मिनिटंभर बसायचं आहे. पाच मिनिटं एक आसन टाका, त्या आसनावरती बसा, पितरांची माफी मागा, पितृक्षमा प्रार्थना आहे ती म्हणा. येत नसेल तर तुम्ही पितरांना सांगू शकतात की माझ्याकडनं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा, तुमची सेवा करण्यात मी कमी पडले असेल तर मला माफ करा, माझ्या आयुष्यातील ह्या अडीअडचणी दूर करा, माझ्यावरती माझ्या कुटुंबावरती तुमची अखंड कृपा राहू द्या, माझ्या घरात सुख राहू द्या, माझ्या घरात आनंद राहू द्या, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एका छोट्या वाटीमध्ये एक चिमूटभर, फक्त एक चिमूटभर पांढरं मीठ घ्यायचं आहे. सफेद रंगाचं जे मीठ असतं हे मीठ एक चिमूटभर घ्यायचं आहे आणि त्यासोबत एक चिमूटभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. मीठ आणि काळे तीळ दोनही गोष्टी एकत्रित करायच्या आहेत. मीठ आणि तीळ दोनही गोष्टी एकत्रित करून तुम्हाला हाता म्हणजे आपल्या उजव्या हाताच्या तीन बोटांमध्ये एक चिमूटभर हे घ्यायचं आहे. ओम देवाय पितृदेवाय नमः, ओम देवाय पितृदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा, त्या दिव्यात हे अर्पण करायचं. पुन्हा ओम देवाय पितृदेवाय नमः अर्पण करायचं, ओम देवाय पितृदेवाय नमः अर्पण करायचं. एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे आणि ते मीठ आणि ते जे काळे तीळ आहेत ते त्या दिव्यातील तेलामध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर हा दिवा जो आहे हा रात्रभर पेटताच ठेवा. अगदी एक पाच सहा तास जरी प्रज्वलित राहिला तरीही खूप आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे हा रात्रभर इथेच ठेवा, रात्री उचलू नका, जरी विझला तरी तिथून काढू नका. दुसऱ्या दिवशी उद्याच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर सकाळी उठायचं, जिथे तुम्ही हा दिवा लावलेला आहे तो दिवा काढायचा, दिव्यामध्ये घातलेले जे तीळ असतात ते आणि दिव्याच्या खाली घातलेले तांदूळ तीळ जे आहेत हे सगळे एकत्र करायचं, घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला हे फेकून द्यायचं, शिंपडायचं दक्षिण दिशेला, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. जेव्हा रात्रभर अभिमंत्रित केलेले हे तीळ तुम्ही घराच्या बाहेर जाऊन उठल्याबरोबर दक्षिण दिशेला हे फेकाल, बघा तिळांनी पित्र शांत होतात, तिळांनी पित्र पितृदोष जो आहे तो नष्ट होतो. तीळ हे पितरांना प्रत्येक म्हणजे देवदैवत जसे असतात प्रत्येकाला आवडणारी एक विशिष्ट गोष्ट असते. तसंच म्हटलं जातं शास्त्रामध्ये की काळे तीळ जे आहेत हे तर्पण किंवा अर्पण जर पितरांना केले तर आपल्या आयुष्यातील सर्व इच्छा पूर्ण होतात, अडथळे दूर होतात आणि पित्र खुश होतात. अभिमंत्रित केलेले हे तीळ जेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही दक्षिण दिशेला फेकाल, याच दिशेला पितरांचा वास असतो, तेव्हा तेच पित्र खुश होतील, आशीर्वाद देतील, अड अडी अडचणी अडथळे दूर करतील. साधा उपाय आहे, सोपा उपाय आहे, खास उपाय आहे, आवर्जून करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.